नमस्कार, Lokmat.com मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या अखेरच्या दिवशी राज्यभरात झालेला राडा अजूनही काही प्रमाणात शांत झालेला नाहीये. ते नेमकं चित्र उद्या स्पष्ट होणार आहे, पण त्याआधीच मुंबईमध्ये एक नवीन मराठी विरुद्ध अमराठी वाद सुरू झाला आहे आणि याचं कारण ठरले ते भाजपचे नेते कृपाशंकर सिंह. कृपाशंकर सिंह यांनी मीरा रोडमध्ये एक विधान केलं, ज्या विधानाने मुंबईमधली महापालिका निवडणूक तापणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. हे विधान काय आहे आणि त्यावरचे उमटलेले पडसाद काय आहेत आणि त्या विधानामागचं राजकारण काय आहे ते आपण न्यूज अँड व्ह्यूजमध्ये समजून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत संपादक ashish jadhao. तर कृपाशंकर सिंह यांनी मीरा भाईंदरमध्ये एका प्रचार सभेत विधान केलं की एवढे नगरसेवक आम्ही निवडून देऊ की उत्तर भारतीय महापौर होईल, आणि या विधानाचं नंतर त्यांनी समर्थन केलं. पण नंतर हा वाद पेटतोय हे दिसल्यावर आपल्या वक्तव्याचा विपर्यास केला गेला अशी बाजू त्यांनी आता सावरलेली आहे. पण तोपर्यंत त्यांचं विधान सगळीकडे व्हायरल झालं होतं. त्यांचं हे विधान नेमकं का आलं अशी चर्चा आता सुरू झाली आहे. सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे की
काम हे कृपाशंकर सिंग यांनी केलं होतं. मला आठवत आहे, कृपाशंकर सिंग हे उत्तर भारतीयांचे नेते, पहिला असा नेता की जो उत्तर भारतीयांचा नेता म्हणून त्याचं काँग्रेसमध्ये बस्तान बसलं, महत्त्व वाढलं. खास करून काँग्रेस श्रेष्ठींच्या आजूबाजूचे म्हणजे बडवे असतील, जे कोअर टीममधले नेते असतील, त्यांच्याशी रॅपो असलेला काँग्रेसचा नेता मुंबईतला, की जो मुंबईत सर्वांची सोयीसुविधा आल्यावरती बघतो, सगळ्यांची तशी खातरजमा करतो किंवा खातिरदारी करतो, असा नेता, अशी ओळख कृपाशंकर सिंग यांची.
बरोबर,
उत्तर भारतीयांचा नेता मुंबईतला. सांगायचं हे आहे की आता जेव्हा त्यांनी हे लक्षात आलं, त्यांच्या मागे ईडी लागली आणि ईडीच्या भीतीनं पहिले जे कोणी नेते भाजपमध्ये गेले त्यातले हे कृपाशंकर सिंग आहेत. आणि ईडीच्या कारवाईनंतर ते भाजपमध्ये गेले आणि मग भाजपमध्ये गेल्यावरती त्यांनी उत्तर प्रदेशमधून सुद्धा निवडणूक लढवली होती, तर त्यांचा पराभव झाला आणि नंतर त्यांना काही निवडणूक भाजपकडनं तशी लढवता आली नाही. पण ते आत्ता प्रदेश भाजपचे उपाध्यक्ष आहेत. ते मीरा भाईंदरमध्ये, ज्या मीरा भाईंदरमध्ये आज उत्तर भारतीय किंवा बिगर मराठी भाषिकांचा जास्त भरणा आहे, त्यांची संख्या जास्त आहे, जिथे सर्रास हिंदी बोलली जाते आणि मराठीचं चलन हे मीरा भाईंदरमध्ये कमी झालंय. यापूर्वी सुद्धा एक वाद तुम्हाला आठवत असेल, काही महिन्यांपूर्वी झाला होता. राज्याचे मंत्री प्रताप सरनाईक असं म्हणाले होते की मी ठाण्यातनं निघालो आणि निघताना जसं जसं मी पुढे जातो तसं तसं मी हिंदीच बोलत जातो, आणि त्यांचं एकदम हिंदी प्रेम उफाळून आलं होतं मीरा भाईंदरच्या निमित्तानं.
बरोबर,
त्यांना हे सांगायचं होतं की ठाण्यात मराठी, पण मीरा भाईंदरमध्ये तुम्ही जसं जसं जवळ जाल तिकडे हिंदी जाते आणि मराठी मागे मागे पडते. त्या मीरा भाईंदरमध्ये उत्तर भारतीय मोर्चा जो आहे त्याच्या संमेलनामध्ये बोलताना आणि संमेलनानंतर पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला बोलताना कृपाशंकर सिंग असं म्हणाले की मीरा भाईंदरमध्ये इतके नगरसेवक भाजपचे आम्ही निवडून आणू की उत्तर भारतीय महापौर होईल. हे विधान त्यांनी केले. पण या विधानाचे पडसाद मुंबईत उमटले. सचिन अहिर, जे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आहेत, आमदार सचिन अहिर यांनी या विधानाचा समाचार घेतला की हे विधान जाणीवपूर्वक केलं गेलं आहे. मुंबईमध्ये मराठी विरुद्ध अमराठी असा वाद या विधानातून पेटवायचा आहे आणि भाजपला mira bhayandar असू दे किंवा mumbai असू दे, इथे मराठी मतांच्या विरोधात किंवा ठाकरे बंधूंच्या विरोधात अमराठी भाषिकांना एकत्र आणायचं आहे. मग ते अमराठी भाषिक कोण कोण असू शकतात? तर उत्तर भारतीय असू शकतात, दक्षिण भारतीय असू शकतात, राजस्थानी असू शकतात, गुजराती असू शकतात, ख्रिश्चनांमध्ये काही असू शकतात आणि सिंधी, बंगाली, पारसी यांच्यामध्ये इतरांमध्ये असू शकतात. आणि खास करून मुस्लिम टक्का जो आहे, जो आता जवळजवळ नाही म्हटलं तरी 22 ते 23% आहे. म्हणजे आपल्याकडे दोन निकष आहेत, ते मी नंतर सांगणार आहे की किती मतदार आहेत हे जोखण्याचे. पण आत्ताच्या घडीला जिथं मतदार यादी तयार झालेली आहे तिथे असं म्हणतात की आत्ता मुंबईमध्ये क्रमांक 2ची मतं जी आहेत ती मुस्लिम मतं आहेत आणि त्या मुस्लिम मतांमध्ये जे 23% मुस्लिम आहेत मुंबईत, त्यात निम्मे हे मराठी भाषिक कोकणी मत मुसलमान आहेत.
बरोबर.
आणि बाकीचे जे मुस्लिम मतदार आहेत ते महाराष्ट्राच्या इतर भागातनं उर्दू बोलणारे, हिंदी बोलणारे किंवा उत्तर भारतातनं ते हिंदी किंवा उर्दू बोलणारे असे आहेत, ते मराठी बोलणारे नाहीत, अमराठी मुस्लिम. तर यांचा भरणा निम्म्या टक्के आहे. जेव्हा तुम्ही मराठी विरुद्ध अमराठी असा वाद पेटवून देता आणि त्यातनं जे ध्रुवीकरण होतं तेव्हा मराठी उमेदवारांच्या विरोधात किंवा मराठी पक्षांच्या किंवा ठाकरे बंधूंच्या विरोधात अमराठी किंवा बिगर मराठी मतदारांचं कन्सॉलिडेशन, ध्रुवीकरण एका बाजूनं ते घडवून येऊ शकतं. आणि हा गेम प्लान आहे आणि या गेम प्लानचा भाग म्हणून कृपाशंकर सिंग यांनी हे वक्तव्य अगदी संधी हेरून मीरा भाईंदरच्या उत्तर भारतीय मोर्चाच्या संमेलनात केलेलं आहे. भाजपला हे हवं आहे अशी टीका आता त्यांच्यावरती होते आहे. मी याचं विश्लेषण पुढेही करणार आहे, पण मला असं वाटतं की ज्या विधानाची आपण चर्चा करतोय ते विधान आधी बघितलं पाहिजे.
mira bhayandar में आपने कहा कि उत्तर भारतीयों का महापौर बने, इसको संभव बनाने के लिए क्या कोशिश करेगी उत्तर भारतीय?
संभव बनेगा ना, बनाएंगे ना। हम इतना इतना नगर सेवक चुन देंगे कि उत्तर भारतीय समाज का महापौर बनेगा।
mira bhayandar में आपने कहा कि उत्तर भारतीयों का महापौर बने, इसको संभव बनाने के लिए क्या कोशिश करेगी उत्तर भारतीय?
संभव बनेगा ना, बनाएंगे ना। हम इतना इतना नगर सेवक चुन देंगे कि उत्तर भारतीय समाज का महापौर बनेगा।
mira bhayandar
आपण बघतोय कृपाशंकर सिंह यांनी असं विधान करणं किंवा त्यांच्या विधानाचा मराठी अमराठी वादाबाबतचा अर्थ काढला जाणं हे ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे ही चर्चा जास्त होते.
हे बघा, कृपाशंकर सिंग यांचं विधान नीट ऐका. मी राजभाईंना पुन्हा सांगणार आहे की हे विधान पुन्हा एकदा ऐकवलं पाहिजे. यातला श्लेष काय तो मी सांगणार आहे.
mira bhayandar में आपने कहा कि उत्तर भारतीयों का महापौर बने, इसको संभव बनाने के लिए क्या कोशिश करेगी उत्तर भारतीय?
संभव बनेगा ना, बनाएंगे ना। हम इतना इतना नगर सेवक चुन देंगे कि उत्तर भारतीय समाज का महापौर बनेगा।
mira bhayandar में आपने कहा कि उत्तर भारतीयों का महापौर बने, इसको संभव बनाने के लिए क्या कोशिश करेगी उत्तर भारतीय?
संभव बनेगा ना, बनाएंगे ना। हम इतना इतना नगर सेवक चुन देंगे कि उत्तर भारतीय समाज का महापौर बनेगा।
mira bhayandar.
Kripashankar Singh यांना त्या पत्रकारानं काय प्रश्न विचारला की तुम्ही आता संमेलनाच्या भाषणामध्ये उत्तर भारतीयांचा महापौर आम्ही बनवतो आहोत असं विधान केलेलं आहे. ते म्हणले होय, आम्ही इतके नगरसेवक निवडून आणणार आहोत भाजपचे की उत्तर भारतीय समाजाचा महापौर बनेल. आता लक्षात घ्या, कृपाशंकर सिंग यांनी mumbai मध्ये राहून स्वतःचं महत्त्व जे वाढवलं ते महत्त्व त्यांनी सांताक्रूजमध्ये राहून, मग अंधेरी असेल, जुहू असेल, तिकडे खार असेल, मालाड असेल, मालवणी असेल, गोरेगाव असेल, जोगेश्वरी असेल, दहिसरपर्यंत, मीरा भाईंदरपर्यंत जो उत्तर भारतीय समाज आहे, खास करून उत्तर प्रदेशातला, त्याचबरोबर बिहारमधला, आणि आता त्याला जोडीस जोड म्हणून मग दिल्लीतला सुद्धा उत्तर भारतीय हा आता मोठ्या संख्येनं आहे. पण खास करून प्रायमरीली झारखंड, बिहार आणि उत्तर प्रदेशचा उत्तर भारतीय समाज, ज्याला आम्ही mumbai मध्ये उत्तर भारतीय भैया भैया, तर तो जो भैया म्हणून मग कृपाशंकर सिंग ज्यांचे नेते आहेत, त्या उत्तर भारतीय समाजानं साधारणतः 2 दशकांमध्ये mumbai मध्ये छटपूजा असेल किंवा उत्तर भारतीय सण जेवढे असतील ते उत्सवाच्या स्वरूपात साजरे कसे होतील यासाठी सरकारकडं आधी तगादा लावला. नंतर मग भाजपचं सरकार जसं 14ला आलं आणि आताही पुन्हा भाजपचं सरकार आलं तेव्हा तुम्हाला आठवत असेल छठ पूजा हा जसा राष्ट्रीय सण आहे तसाच तो आता mumbai मध्ये छठ पूजेचा सण हा साजरा होतो. आणि छठ पूजेचं एक वेगळं महात्म्य आहे उत्तर भारतीय लोकांसाठी, आस्थेचा तो विषय आहे आणि त्याला महाराष्ट्र सरकार किंवा सत्ताधारी पक्ष सर्वच त्यांनी mumbai तला उत्तर भारतीय जपण्यासाठी त्याचा पुरेपूर वापरही करून घेतला आणि त्याला प्रोत्साहनही दिलेलं आहे. या सर्वांचे नेते इतके पक्ष झाले, पण कृपाशंकर सिंग यांचं महत्व काही कमी झालं नाही. राजहंस सिंग हे एक नेतृत्व काँग्रेसमध्ये आलं होतं, पण तेही भाजपच्या दावणीला गेले आणि कृपाशंकर सिंग यांचं नेतृत्व त्यांनी मान्य केलं. तेव्हा उत्तर भारतीय नेते यांच्याकडं सर्वात मोठे नेते कोण, तर कृपाशंकर सिंग. आणि आता पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, केंद्रीय मंत्री अमित शहा असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा केंद्रातले जे म्हणून कोणी भाजपचे नेते असतील, या सर्वांशी जवळीक असलेले नेते हे कृपाशंकर सिंग. आता तेच कृपाशंकर सिंग जेव्हा असं म्हणतात मुंबईतल्या उत्तर भारतीय समाजाच्या संमेलनामध्ये जे मीरा भाईंदरमध्ये झालं, बरं हे संमेलन काही मीरा भाईंदर पुरती नव्हतं, हे जे उत्तर भारतीय मोर्चाचं संमेलन होतं हे मुंबई मीरा भाईंदर सर्वांसाठीच होतं. आणि त्यांनी तिथे वक्तव्य काय केलं होतं की आम्ही इतके नगरसेवक निवडून आणू की उत्तर भारतीयांचा महापौर बसेल. मीरा भाईंदरमध्ये तशी परिस्थिती नक्कीच आहे, उत्तर भारतीयांचा महापौर बसू शकतो. आणि त्यामध्ये कृपाशंकर सिंग मला विचारा तर चुकीचं बोलले आहे असं मी म्हणू शकणार. पण जेव्हा मुंबईच्या कॉन्टॅक्टमध्ये ही बाब येते की मुंबईतही मराठी महापौर ऐवजी उत्तर भारतीय महापौर बसवण्याचं काही चाललंय का, आणि भाजप तसं काही करू शकतं का, मग भाजपने किती मराठी उमेदवारांना संधी दिलेली आहे, किती नगरसेवक पदासाठी उमेदवार उभे केलेले आहेत, आणि इकडं ठाकरे बंधूंनी 90% आपले जे उमेदवार आहेत ते मराठी दिलेले आहेत. मनसेनं माटुंग्यामध्ये गुजराती महिलेला तिकीट दिले आहे, लक्षात घ्या. आणि ठाकरेंच्या शिवसेनेनं मुस्लिम उमेदवार सुद्धा दिलेले आहेत, त्यांनी सुद्धा बिगर मराठी उमेदवार दिलेले आहेत. कारण मुंबईमध्ये काही पॉकेट्स असे आहेत की तिथे हा हिंदी भाषिक किंवा काही ठिकाणी दक्षिण भारतीय नगरसेवकच निवडून येऊ शकतो. ते तुरळक असतील दक्षिण भारतीय, पण हिंदी भाषिक हे काही ठिकाणी हक्काने येऊ शकतात. 137 वॉर्ड 227 पैकी असे आहेत की जिथे मराठी उमेदवार हाच निवडून येऊ शकतो आणि मराठी मतदारच तिथे कोण उमेदवार निवडून यावा हे ठरवू शकतो, असे 137 वॉर्ड आहेत. म्हणजे याचा अर्थ काय, 90 वॉर्ड असे आहेत 227 पैकी की ज्या ठिकाणी तुम्ही बिगर मराठी उमेदवार निवडून येण्याची तुम्हाला दाट शक्यता दिसते आहे किंवा तिथे मतदार बिगर मराठी उमेदवाराला सुद्धा निवडून आणू शकतात. आता कृपाशंकर सिंग यांनी जो वाद छेडलाय यातनं मराठी विरुद्ध अमराठी असा वाद छेडला गेलाय. आणि ही आधीपासून शक्यता होती की भाजपने 137 जागाच घेतलेल्या आहेत मुंबईमध्ये.
shivsena जी आहे शिंदेची, त्यांना 90 जागा दिलेल्या आहेत. शिंदेच्या 90ही जागा बहुतेक ठिकाणी 99% ठिकाणी शिंदेच्या शिवसेनेकडनं मराठी उमेदवार असणार आहे. ते सुद्धा कोणाच्या विरोधात? ठाकरेंच्या शिवसेनेच्या विरोधात, म्हणजे उबाठाच्या विरोधात. म्हणजे सामने कसे असतील बहुतेक ठिकाणी 90 ठिकाणी मशाल विरुद्ध धनुष्यबाण. धनुष्यबाण चिन्ह कोणाकडे आहे? तर शिंदेच्या शिवसेनेकडे आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे मशाल आहे. आता जी माहिती येते आहे त्यानुसार उद्या 3 वाजेपर्यंत अर्ज माघार घेण्याची मुदत आहे आणि त्यानंतर आपल्याला कळेल की कुठे कसा सामना लागलेला आहे. मनसेला जे 53 जागा मिळालेल्या आहेत त्यातल्या बहुतेक जागा भाजपच्या विरोधात
बरोबर.
आणि उद्धव ठाकरेंच्या जागा ह्या शिंदेच्या विरोधात. तेव्हा आता इथे मराठी विरुद्ध अमराठी असा वाद रंगला तर मराठीच्या विरोधात बिगर मराठी भाषिक मतदार जे आहेत ते कन्सॉलिडेट करण्याचा भाजपचा प्रयत्न आहे, ते लपून नाही. आणि टायमिंग बघा कसं की आता प्रचाराला सुरुवात होते आहे, त्याच्या आधीच मुंबईमध्ये आणि मीरा भाईंदरमध्ये मराठी विरुद्ध अमराठी वाद हा कृपाशंकर सिंग यांच्या विधानाच्या माध्यमातून पेटलाय. मी असं सरळ सरळ म्हणणार नाही की त्यांनी जाणीवपूर्वक तो पेटवला, पण टायमिंग बघा, इतकं मुहूर्तावरती उत्तर भारतीय मोर्चानं संमेलन ठेवायचं, त्यामध्ये सर्वात मोठे उत्तर भारतीय नेते म्हणून कृपाशंकर सिंग यांनी हे वक्तव्य करायचं, मीरा भाईंदरचा महापौर आपण उत्तर भारतीय समाजाचा बसू असं म्हणायचं, त्याचे पडसाद हे मुंबईत येतात. बरं, बातमी लीक कशी होते? त्या उत्तर भारतीय संमेलनात ते जेव्हा बोलले तेवढं ते बरोबर चॅनलपर्यंत जातं, त्याची बातमी होते, तुम्ही सुद्धा ते वापरता, आपण सुद्धा त्यावरती शो करतो, कारण वादच तेवढा मोठा आहे. मुंबई ज्यांनी ज्यांनी कव्हर केलेली आहे त्या सर्वांना माहिती आहे की मराठी विरुद्ध अमराठी हा वाद निवडणुकीमध्ये अपरिहार्य आहे. जेव्हा तुम्ही ठाकरे बंधूंवरती भावनिक मुद्दे उचलता, असा आक्षेप घेता, तेव्हा आता भाजपचेच नेते कृपाशंकर सिंग आणि तेही उत्तर भारतीयांचे सर्वात मोठे नेते, कोणत्याही पक्षाचे पकडून भाजपचेच कृपाशंकर सिंग हेच हा वाद उकरून काढतायत. याचा अर्थ काहीतरी सुप्त इच्छा ही कृपाशंकर सिंग यांची आहे म्हणा, किंवा त्यांनी ते वक्तव्य करावं अशी भाजपचीच इच्छा आहे की काय, अशी जी चर्चा होते आहे त्याला तुम्ही आता त्याचं खंडन करू शकत नाही. म्हणजे संजय राऊत, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार, मुख्य प्रवक्ते, यांनी तर सरळ सरळ कृपाशंकर सिंग हे बोलके बाहुले आहेत भाजपचे, त्यांनी जाणीवपूर्वक हा मराठी विरुद्ध अमराठी वाद पेटवलाय असा आरोप केलेला आहे.
किंवा अन्यत्र मराठी महापौर होऊ द्यायचा नाही, हा भाजपचा अजेंडा आहे. आणि भाजपनं त्यासाठी कृपाशंकर सिंगची नेमणूक केली हे वातावरण निर्माण करण्यासाठी. कृपाशंकर सिंग हे भाजपचा बोलका पोपट आहे, बोलका पत्थर आहे, बरं का. आणि भारतीय जनता पक्षाचे कारस्थान आहे. ते आधी वातावरण निर्मिती करतात, चाचपडून पाहतात आणि त्यांना मुंबईमध्ये मराठी माणसाच्या डोक्यात दगड घालायचाच आहे. त्यांनी ठरवलं आहे की मुंबईमध्ये मराठी माणसाचं डोकं फोडायचं, दगड घालायचं डोक्यावर, खतम करून टाकायचं. आणि कृपाशंकर सिंगचं वक्तव्य हे अनावधानानं केलेलं नसून ही भारतीय जनता पक्षाची रणनीती आहे की वातावरण निर्मिती करायची, माहोल निर्माण करायचं, परप्रांतीयांना जागं करायचं, शिवसेनेविरुद्ध किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेविरुद्ध आणि मराठी माणसाविरुद्ध मतदान करण्यासाठी प्रवृत्त करायचं. कृपाशंकर यांनी माहोल निर्माण केल्यावर मग योगी आदित्यनाथ वगैरे वगैरे वगैरे, केशवप्रसाद मौर्य, सम्राट चौधरी असे लोक इथे येणार.
पण उमेदवारांमध्ये पण संख्या बाकीच्या पक्षांपेक्षा परप्रांतीयांची भाजपमध्ये जास्त.
नाही नाही, भारतीय जनता पक्ष हा महाराष्ट्राच्या स्वाभिमानासंदर्भात काम करणारा पक्षच नाही. ज्या पक्षाचा संयुक्त महाराष्ट्र लढ्यामध्ये कधी सहभाग नव्हता, सीमा प्रश्न बेळगाव कारवारचा, त्या संघर्षात कधी त्यांचा सहभाग नव्हता. हां, तर हा पक्ष महाराष्ट्राच्या बाजूने किंवा मराठी माणसाच्या बाजूने उभा राहील याची कल्पनाच कोणी करू नये ना. हा एकमेव पक्ष आहे भाजपा या महाराष्ट्रात आज सत्तेवर आहे, त्यांचा महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या कोणत्याही लढ्यामध्ये सहभाग नव्हताच. shivsena आहे, काँग्रेसचे नेते होते काही, त्यांनी राजीनामे, चिंतामणराव देशमुखांनी राजीनामा दिला आहे महाराष्ट्रासाठी. शरद पवार स्वतः होते या लढ्यामध्ये, कम्युनिस्ट पक्ष होता या लढ्यामध्ये महाराष्ट्राच्या, मुस्लिम समाजाचे नेते होते महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये. काय सांगताय? शाहीर अमर शेख, हा शाहीर अमर शेखांनी तर अख्खा महाराष्ट्र गाजवून सोडला होता त्यावेळेला. असे असंख्य लोक होते. भारतीय जनता पक्ष कुठेच नव्हता. त्याच्यामुळे त्यांना कृपाशंकर सिंगच्या माध्यमातून मुंबईत मराठी महापौर कसा होणार नाही यासाठी <coughs> त्यांची कारस्थानं सुरू झालेली आहेत किंवा अन्यत्र.
आपण बघतोय संजय राऊत म्हणतायत की हे कारस्थान आहे आणि म्हणून हे विधान केलं गेलेलं आहे. एक आकडेवारी आहे ती आधी सांगतो आणि त्याच्याबद्दलचा प्रश्न महत्वाचा असेल. भाजपने मुंबईपासून तर थेट भिवंडीपर्यंत अनेक ठिकाणी मराठी उमेदवार जास्त प्रमाणात दिले. यातलं सगळ्यात महत्वाचं आहे ते mira bhayandar, जिथून हे विधान आलेलं आहे, तिथे 39 उमेदवार भाजपने हे मराठी दिलेले आहेत, तर उत्तर भारतीय उमेदवार 14 दिलेत आणि इतर उमेदवार हे 34 दिलेले आहेत. आणि मुंबईची आकडेवारी पाहिली तर 92 उमेदवार भाजपने हे मराठी दिलेत, 15 उत्तर भारतीय आहेत आणि 30 उमेदवार हे इतर प्रांतीय आहेत किंवा इतर आहेत. एकूणच हा आकडा आपण बघितला तर सगळ्या ठिकाणी भाजपने मराठी उमेदवारांची संख्या जास्त ठेवलेली आहे. आता मराठी उमेदवारांसाठी परप्रांतीय मतदारांना वळवण्यासाठी ही खेळी असेल असा जो आरोप संजय राऊत करतायत, त्यांच्या आरोपात काही तथ्य दिसतंय?
हे बघ आहे तो एक तर भाजपचं असं फर्म बिलीव्ह आहे की उत्तर भारतीय मतांमध्ये जे उच्चवर्णीय आहे मुंबईमध्ये वसलेले, मग त्यामध्ये कायस्थ आहेत, त्यामध्ये ठाकूर आहेत, त्यामध्ये उत्तर प्रदेशचे ब्राह्मण मतदारसंघ आहेत, ब्राह्मण मतदार आहेत, तर ते भाजपचे लॉयल वोटर्स आहेत. आणि मग जे रोजगारासाठी बिहार आणि UP झारखंडमधून जे उत्तर भारतीय आलेले आहेत ते कदाचित काँग्रेसकडे जातील, काही ठाकरेंकडे जातील, पण मुंबईमध्ये वसलेले जे उच्चवर्णीय उत्तर भारतीय आहेत ती फर्म आमची वोट बँक आहे असं भाजपला वाटतंय. प्लस मराठी टक्का जो आहे तो मुंबईत कमी कमी होत गेलाय आणि तो ठाण्यात, इकडे अगदी उल्हासनगरपर्यंत, इकडं नवी मुंबई अगदी पनवेलपर्यंत तो तिकडे गेलेला आहे, किंवा तिकडे वसई, डहाणू, विरारपर्यंत गेलेला आहे. म्हणजे मुंबईतला एकेकाळचा जो मराठी टक्का होता, आणि म्हणून मगाशी मी म्हटलं की दोन निकषावरती मुंबईतल्या वोट कंपोजिशन तपासलं जाऊ शकतो. एक म्हणजे 2011चं जे सेन्सस आहे, आपण त्याला राष्ट्रीय जनगणना म्हणतो, ती 2011ला शेवटची झाली होती. त्यानुसार मुंबईमध्ये 35.5% मराठी लोक आहे. पण जी मागची विधानसभा निवडणूक झाली महाराष्ट्रामध्ये, त्यामध्ये साधारणतः 96 कोटी 97 कोटी रफ फिगर हे मुंबईत किंवा 227 वार्डांच्या BMC हद्दीमध्ये मतदार होते. म्हणजे 1 कोटी पकडूया, आणि आता ते वाढले आहेत. तर त्या 1 कोटीचं बायफर्केशन कसं आहे सचिन? मराठी भाषिक 38%, मुस्लिम हे त्यामध्ये मराठी पण आणि अमराठी मुस्लिम दोन्ही आले. मुस्लिम मत आहेत 19%, ज्याची संख्या आता 23% गेलेली आहे असं मानलं जातंय. उत्तर भारतीय मतं 17%, गुजराती राजस्थानी मतं 15% आणि ही जी उत्तर भारतीय आणि गुजराती राजस्थानी मतं आहेत ही हक्काची 32% मतं ही भाजपचीच आहे. दक्षिण भारतीय मतं 6%, या 6% सुद्धा 4.5% मतं दक्षिण भारतीय जी आहेत ती मागासवर्गीय आहेत. ते धारावी, त्यानंतर तुमच्या प्रतीक्षानगर वगैरे या परिसरात जास्त आहेत, मानखुर्दमध्ये वगैरे शिवाजीनगरमध्ये आहे. त्यानंतर ख्रिश्चन मतं 3% आहेत, जी बऱ्यापैकी सेक्युलर मतं भाजपपासून दूर राहिलेली मतं आहेत, वाकोला, सांताक्रूज इकडं तिकडं ती वसलेली आहेत. सिंधी, बंगाली, पारसी आणि इतर 2% आहेत. आता ठाकरे बंधू कुठं प्रायमरीली फोकस करतायत? 38% मराठी मतदार, यातला एक गठ्ठा आपल्याकडे यावा.
त्याचबरोबर मुस्लिम मतदार जो आहे तो आपल्याकडे एक गठ्ठा यावा, कारण तो एक गठ्ठा गेला उद्धव ठाकरेंकडं मागच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीला मागच्या वर्षी, आणि त्यामुळेच उद्धव ठाकरेंचे 10 आमदार मुंबईमध्ये निवडून आले 20 पैकी, आणि त्यांचे 4 म्हणजे त्यांचे नाही म्हटलं तरी त्यांचे 3 खासदार निवडून आले 6 पैकी. तर आता सांगायचं हे आहे की mumbai, ज्या मुंबईमध्ये आत्ता मराठी भाषिक 38%, मुस्लिम मतदार 19%च पकडूया मागच्या विधानसभेची फिगर, असं जर का पकडलं तर ते 57% मतदार होतात ज्यावरती ठाकरे बंधू डिपेंड राहू शकतात आणि त्यातला मेजॉरिटी ऑफ the share त्यांचा घेण्याचा प्रयत्न आहे. मग त्याच्यासाठी खान महापौर उद्धव ठाकरेंना बनवायचा आहे असं भाजपचे नेते सांगतात, आरोप करतायत. आम्ही मात्र मराठी महापौरच करणार आहोत, पण उद्धव ठाकरे मात्र खान मुस्लिम महापौर मुंबईला देईल असं भाजपचे नेते अमित साटमच बोललेत. त्यांनीच आधी आरोप केला. ते करताय का करताय? अगदी कालच्या आपल्या आशिष शेलारांच्या इंटरव्ह्यूमध्ये आशिष शेलार म्हणाले की ते जर का मामू म्हणतील म्हणजे काय, मराठी मुस्लिम फॅक्टर, मराठी मुस्लिम मतदार जे 57% आहेत ते जर का मामू म्हणतील तर आम्ही हिंदू मराठी काढू. मग आम्ही काय काढू की मराठी हा हिंदुत्ववादी आहे, तो आमचा मतदार. मग तसं केलं तर मग मराठी बोलणारा कोकणी मुस्लिम जो आहे तोही हिंदुत्ववादी मराठ्यांच्या विरोधातला किंवा मराठी लोकांच्या विरोधातला होतो. असं साधं सरळ गणित आहे. आणि म्हणून मग कृपाशंकर यांचं जे विधान आहे ते त्या कसोटीवर जर का तपासून बघितलं की आधिवाद मराठी विरुद्ध अमराठी सुरू होतो, उत्तर भारतीय हा त्यातला जो मॅटाफर आहे ते गौण राहतं, मराठी विरुद्ध अमराठी वाद पेटतो आणि त्यातनं नंतर मग हा मराठी मुस्लिम, बिगर मराठी मुस्लिम आणि मराठीमध्ये सुद्धा हिंदुत्ववादी मराठी आणि मराठी असे ते वाद उपवाद हे पुढे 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 प्रचारामध्ये हे येणार आहे. आणि म्हणून मग आत्ता काय होतंय की मराठी वोट बँकवर तुम्ही डिपेंड राहा, पण मग बाकीची जी वोट बँक आहे 50% जास्त, त्यामध्ये मेजॉरिटी ऑफ the share आम्हाला मिळवायचा असेल तर इथे मराठी वोट बँकेची भीती दाखवणं सुद्धा कृपाशंकर सिंग यांच्या वक्तव्यातून झालेलं आहे. हे लक्षात घ्या की mumbai कुठल्याही प्रकारे मराठी मराठी नेते, मराठी मतदार हे सोडणार नाही आहेत. मग आपण इथे जे उत्तर भारतीय किंवा इतर भाषिक जे येत आहेत ते मराठीच्या अंडरच राहतील, आपल्याला तेवढा स्कोप राहणार नाही, ही जी एक भीती किंवा तशी भावना पसरवण्याचं काम हे कृपाशंकर सिंग यांच्या विधानातून झालेलं आहे. आणि म्हणूनच कृपाशंकर सिंग यांच्या विधानाचा बचाव कोणी केला नाही, कोणीच त्याचं समर्थन केलेलं नाही. उलट प्रत्येकाने हात झटकण्याचा प्रयत्न केलेला आहे की ते कृपाशंकर सिंग कोण आहेत ठरवणारे की आमच्या पक्षाचा अजेंडा काय असावा, असं म्हणून त्यांना बाजूला सारणं चाललंय. उलट कृपाशंकर सिंग यांनी सुद्धा सर्व सर्व केलेली. आणि म्हणूनच काल जेव्हा आशिष शेलार यांची मुलाखत मी केली लोकमतसाठी, तेव्हा हा प्रश्न विचारला गेला होता की मराठी विरुद्ध अमराठी असा वाद जर का निर्माण झाला तर मुंबईमध्ये तुम्ही मराठी महापौर देणार का? आणि त्यावरती आशिष शेलारांचं उत्तर ऐकण्यासारखं आहे. तुम्ही उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे असतील, यांना तुमची सत्ता आली तर मुंबईत मुस्लिम महापौर बसेल ही भीती दाखवताय आणि तुम्हीच विषय चर्चेत आणताय.
मग माझं म्हणणं काय चुकीचं आहे?
भाजपचे नेते,
तुमचं लांगुल चालन मुसापासून याकूब मेमनपर्यंत गेल्यावर तुम्हाला मुंबईकर प्रश्न विचारणार नाही का? विचारू नये मुंबईकरांनी प्रश्न? आणि मग तो प्रश्न तुम्हाला बोचला की तुम्ही पळ काढणार. आज मुंबईतला मराठी माणूस महापौर होईल या भूमिकेत हिंदुत्व घेऊन आम्ही उतरलेलो आहोत आणि आमचा अजेंडा आहे.
भाजपची इच्छा हीच आहे की मुंबईचा महापौर हा मराठीच असला पाहिजे,
हो, 100% असला पाहिजे ना. आमचा होणार महायुतीचा मराठीच,
मराठीच असेल.
आणि हिंदुत्व घेऊन आम्ही चालणार, राष्ट्रीयत्व घेऊन चालणार, विकासाची भूमिका घेऊन चालणार.
बरं,
आज ज्याने कटकारस्थान केलं भारतावर, मुंबईवर 26/11 हल्ला करणारा तो अमेरिकेत लपलेला आतंकवादी सुद्धा, हे यश आहे मोदी सरकारचं की त्याचं प्रत्यार्पण करायला लागलं आणि तुम्ही बॉम्बलास्टच्या आतंकवाद्यांबरोबर प्रचार करताय.
तुम्ही उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे असतील,
आशिष शेलार यांनी आता थेटपणे स्पष्ट केलेलं आहे की मुंबईचा महायुतीचा महापौर हा मराठीच होणार. आता मुख्यमंत्र्यांची यावर अजून प्रतिक्रिया आली नाही. मला वाटतं मुख्यमंत्र्यांनी एकदा पक्षाची भूमिका स्पष्ट केली.
हे बघा, भाजप समोर पर्याय नाहीये मुंबईमध्ये मराठी महापौर करण्याशिवाय. याचं कारण असं की त्यांनी शिंदेच्या शिवसेनेला 90 जागा लढायला दिल्या.
बरोबर.
मला सांग, उद्या भाजपला आपला महापौर करायचा असेल तर शिंदेच्या शिवसेनेची मदत घ्यावी लागेल आणि तीही कमी पडली तर राज ठाकरेंसमोर त्यांना आर्जव करावं लागेल की तुम्ही मोठ्या भावाला म्हणजे उद्धव ठाकरेंना सोडून आमच्याकडे या सत्तेसाठी, असंही होऊ शकतं.
बरोबर.
बघा, शक्यता कोणतीही नाकारता येत नाही. म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये भाजपनं ठरवलं तरी आता मराठीच महापौर द्यावा लागणार आहे. कारण मग शिंदे सेना सुद्धा नैतिक दडपणाखाली येते की आपण भाजपच्या हिंदी महापौराला कसा पाठिंबा देतोय, कारण त्यांनाही राजकारण करायचं आहे पुढे. तेव्हा मुंबईमध्ये हा विषयच नाही, मराठी महापौर होणार म्हणजे होणार, तो भाजपचा असेल, तो महायुतीचा असेल किंवा तो ठाकरे बंधूंचा असेल, मुंबईत मराठी महापौरच बसणार. प्रश्न आहे मीरा भाईंदरचा, तिथे मात्र सांगता येत नाही, कारण तिथलं वोट कंपोजिशन बघितलं तर तिथे मराठी मतदार कमी आहेत, उमेदवार कमी रिंगणामध्ये आहेत, तर अशा वेळेस तिथे मात्र उत्तर भाषिक महापौर बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण मुंबईमध्ये उत्तर भारतीय महापौर येईल बसेल असं होत नाही, होणार नाही. कारण उमेदवार बघितले, किती जागा एकमेकांना सोडल्या त्या बघितल्या, अजेंडे बघितले, आणि आता आपण आशिष शेलारांचं ऐकलं, तेव्हा भाजपही मुंबईमध्ये बिगर मराठी महापौर देणार नाही जर का त्यांची सत्ता आली तर. आणि ठाकरे बंधूंची सत्ता आली तर साहजिकच ते मराठी महापौरच करतील हे त्यांनी आधीच जाहीर केलंय.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. त्यामुळे महापौर कुणाचा बसतो, मराठी असणारे नक्की आहे, ते बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. 16 जानेवारीला याचा निकाल येईल, त्याच्या अपडेट्स आम्ही देत राहू. तोपर्यंत पाहत राहा lokmat.com.